आज आपण Ice केकसाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. हे आहे चॉकलेट प्रीमिक्स. ही आहे आपल्याला लागणारी व्हिपिंग क्रीम. लिक्विड कलर आहे हा ब्ल्यू कलरचा. हे आहे चॉकलेट इसेन्स, याची किंमत पस्तीस रुपये आहे. हे आहेत नोझल्स. हे आहे बीटर मशीन. हा आहे टर्न टेबल. हा एक के एक के जीचा टिफिन आहे. हा हाफ के जीचा आहे. यामध्ये मी केक बेस करून घेतला आहे. हा आहे स्पॅच्युला. हे आहे डार्क कंपाऊंड चॉकलेट, हे तुम्हाला दीडशे रुपयेमध्ये मिळेल. हे आहे पायपिंग बॅग. केकवरती डिझाईन करण्यासाठी आहे हे. हे आपण प्रीमिक्स मोजण्यासाठी वापरू शकतो. हा आहे बेस, हा आपल्याला दहा रुपयाला मिळतो. आणि हे आहेत बॉक्स.